सगळी चालले इलेक्शनला गावाला. चला, आईचा गो कसली गर्दी आहे. मालगाडी फुल, जनरल डबे, लेडीज कोच फुल.
नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, कालच आलो मुंबईला आणि कालची एक रिहर्सल दिली जी गाव गोंधळ या नाटकाची होती आणि आज पुन्हा एकदा चाललेलो आहे गावाला. सो गावाला कशाला तर आता इलेक्शन आहेत आणि इलेक्शनला माझं गावचं वोटिंग कार्ड आहे. सो गावी वोटिंग असते. सो बरेच जण काल रात्रीच गेले, पण मी आता सकाळच्या गाडीची तिकीट होती दिवा सावंतवाडी या गाडीची, कारण आता मला माहिती आहे गर्दी वगैरे खूप होती आणि रात्री निघायचा प्लॅन होता तेव्हा, पण माझी रिहर्सलच्या डेट शेड्यूल लागल्या असल्यामुळे बोललो आता सकाळीच जातो आणि पोचतो 1-1:30 वाजता पोचतो. सो वोटिंग डेट आणि परत दुसऱ्या दिवशी निघेन अशा हिशोबाने आता निघतोय. तर दिवा सावंतवाडी या ट्रेनची तिकीट आहे आणि जायचं आहे. सो चला मंडळी, प्रवासाला सुरुवात. आसूदला जातोय. तुम्ही म्हणा आता संगमेश्वरवरून डायरेक्ट इकडे कसा, सो मुंबईला आलेलो आणि आज आसूदला चाललो आहे दापोलीमध्ये.
दिवा सावंतवाडी गाडीला गर्दी बघा किती आहे. जशी गणपतीला असते तशी इलेक्शनला गर्दी झाली. सगळी चालले इलेक्शनला गावाला. चला, आईचा गो कसली गर्दी आहे. मालगाडी फुल, जनरल डबे, लेडीज कोच फुल. नशीब AC डबा आहे. आयला AC डबा पण फुल. अरे वा वा वा, किती गर्दी बघा. कसली बेकार गर्दी आहे बघा. चढाय जागा नाही, चढाय जागा नाही, चढाय जागा नाही. दिव्यावरूनच पॅक होऊन आले गाडी.
प्लॅटफॉर्म क्रमांक 6 पर आ चुकी है.
आपले सबस्क्रायबर जे संगमेश्वरचे आहेत,
हो, आम्ही संगमेश्वर देवरुखचे आहोत.
कशा वाटतात व्हिडिओ?
आणि व्हिडिओ तर काय दादाचे बोलायलाच नको. आम्ही रात्रंदिवस, आम्हाला जसा मोबाईल आमच्या हातात आला रे आला की आमचे निखिल दादाचेच व्हिडिओ चालू असतात.
ते आपोआप येतातच ना आता.
हो का?
हा, शुभ्रा डोंगरे ब्लॉग.
चॅनल काय नाव आहे? ओके. सो
गावी गेलो की आम्ही व्हिडिओ बनवतो फक्त. मुंबईत काय अशी मजा येते.
हा तेच आहे, फील नाही होत तेवढं तो गावी होत. चालेल.
तरी पण मुंबईत काय असं फिरून आता सगळ्यांना स्पॉट तर माहिती झाले, तेच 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 काय दाखवणार, असं एनर्जी नसते.
हो, कोकण दाखवायला मजा येते.
आता आम्ही गावी गेलो ना तर आज पहिला घर साफ करताना पण दाखवणार, मग ती पण मजा आहे.
बरोबर. लोका गणपतीला चाललेत का इलेक्शनला चाललेत? हा बघा सापे बामणे आलाय. गर्दी बघा कसली आहे, खतरनाक, लांब लांब पर्यंत गर्दी. खेडात बघा कसली लोक उतर, सगळी इलेक्शन. 11:30 झालेत आणि खेडला उतरलोय आता. खेडला जरा गाडी खाली झाली, दरवाजे पूर्ण भरलेले पुरे. सापे वामने, वीर, मानगाव, रोहा आणि आता खेड. पूर्ण आता गाडी खाली होईल चिपळूण पर्यंत. खेड स्टेशन काय जबरदस्त केलाय बघा. कोकण रेल्वेचा सिम्बॉल खेड. कंस्ट्रक्शन चालू होतं जेव्हा मी आलेलो तेव्हा. सो आता बऱ्याच फेऱ्या झाल्या, पण इथं बघा खेडचा पूर्ण मॅप दिलेला आहे. खेड रेल्वे स्टेशन हे बघा, काळकाई मंदिर मुंबईकडे जाणारा आणि काटेश्वरी माता मंदिर, इकडे महिपतगड, रसालगड, हे सगळा मॅप दिलेला आहे. जो खेडला काय काय आहे ते रघुवीर घाट, इकडे वासोटा किल्ला, वासोटा किल्ला म्हणजे तापोळा वगैरे तिकडे आहे ना, तिकडची ती बॉर्डर सगळी म्हणजे सह्याद्रीतला खेड. आणि इकडे दापोली वगैरे दिलेले आहे. कर्दे बीच आमच्या साईडचा, मुरुड बीच, आणि मी राहतो इथं मुरुड बीच कर्दे बीचच्या इकडे मध्ये. खतरनाक केलेलं आहे, लांबच्या लांब. आता स्पेस वाढवलेला आहे आणि इकडे पार्किंग स्पेस पण दिलेला आहे.
काका आणि काकाचा पोरगा आलाय बाईक घेऊन. आपा कुठं आहे? बराला बाईक घेऊन बोलवली. आज एसट्या कमी आहेत, सगळ्या गेल्यात एसट्या इलेक्शनला. फायनली आमचं मतदान झालेलं आहे. आमची ही शाळा जिल्हा परिषद मराठी शाळा. ए दे इकडे काय खातेस?
काय नाही,
हातात काय?
दात पडला.
समोरचा पडाय पाहिजे आता.
नको, चांगला नाही वाटणार.
तुझं दाखव दात. इकडे इकडे. मतदान करायला नाही गेलीस?
आमचा नाही, छोट्यांचा नव्हता.
छोट्यांचं काय नव्हता मतदान? अरे असा कसा? अरे शाळेत बाईने गैरहजेरी लावली. आम्ही गेलो, आम्ही मोठं मग शाळेत गेलो आणि तुम्ही छोटा राहिलो आज काय? हा
आम्हाला घरी ठेवलं नाही बाबांनी, आई बाबांनी घरी ठेवलं.
काय घरीच ठेवलं आणि आई बाबा शाळेत गेलं काय आज? काय? गुड इव्हिनिंग मित्रांनो. मस्त दुपारी मतदान करून आलो. गर्दी थोडी कमी होती. 2ला पोचलो मी आमच्या शाळेत, जी जिल्हा परिषद केंद्र शाळा आहे, आसोद नंबर 1. त्या शाळेत शिकलेलो पण आहे आणि त्या शाळेत आज मोठा होऊन मतदानसुद्धा करतो आहे. एक संविधानाने हक्क दिला आहे आपल्याला मतदान करण्याचा आणि चांगला आमदार किंवा चांगला उमेदवार तिथे निवडणूक देण्याचा, निवडून देण्याचा. सो आज हक्क बजावलेला आहे, पण मी सांगणार नाही कोणाला दिला तो. सो आता मी राजकारणाबद्दल काय बोलणार पण नाही आणि बोलतसुद्धा नाही आणि मला राजकारणात जास्त इंटरेस्ट पण नाही. सो आज मतदानासाठी आलेलो, सो दिलेला आहे. अपेक्षा आहे यापुढे सुद्धा चांगली कामं होतील. आता गावी आलो आहे, त्यानिमित्ताने गावी यायला भेटलो. आज रात्री निघतोय किंवा उद्या सकाळी निघतोय, कारण उद्या संध्याकाळची परत रिहर्सल अटेंड करायची. नाही तर पूर्वी ॲक्च्युली 2021, 22, 23 अशा वेळेस यायचो ना, त्यावेळेस म्हणजे गावी आलो की 2, 4, 5-5 दिवस राहायचो, मग जायचो. पण आजचा अशी वेळ आली की लगेच निघायला लागते. कोंबडे एवढे माझ्या जवळ आले आहेत ना, त्यांना माहीत नाही मोठे झाल्यावर तुम्ही भक्ष्य होणार होते. या
तर मंडळी आता दापोलीत आलो आहे, रात्र झाले आणि आता सध्या आहे दाभोल रोडला, पण दापोलीमध्येच आहे. सो सोबत विहार आहे आणि इकडे दोन मित्र आहेत. सो जस्ट इकडे ज्या गोष्टी मला काही माहीत नव्हत्या, म्हणजे त्या आता विहारने मला सुद्धा सांगितलेल्या आहेत. सो आता इकडे मागचं आहे पंचमुखी मारुती मंदिर. जसा दापोलीच्या बाजारपेठात, जिची बाजारपेठेच्या इथे एक नदी आहे, पूल आहे. पहिला पूल होता बघा तो इंग्रजकालीन, तो आता कट झाला.
नवीन
हां, आणि तिथे बघा मी गणपतीचे वगैरे व्हिडिओ केले. तिथे बाजारपेठला त्या महिला कौंडल कंगण्या वगैरे घेताना होत्या. तिथे समोर एक मारुती मंदिर आहे, तसाच डिट्टो इथे सुद्धा साकारलेला आहे.
जुनं.
काय सांगशील याच्याबद्दल?
ॲक्च्युली कसं आहे, दापोलीमध्ये ना त्रिपुरारी पौर्णिमेचा कार्यक्रम खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि स्पेशली जर बघायचं झालं तर वडाचा कोंड दापोली यांचं दरवर्षी एक वेगवेगळे आणि अनोखे देखावे सादर करतात ते. म्हणजे खूप बघायला गेलं तर इथे खूप सारे मोठे मोठे आर्टिस्ट भरलेले आहेत थोडक्यात, कारण का त्यांची कला ही दापोलीतल्या सगळ्या रसिकांना एकदम अशी मंत्रमुग्ध करणारी असते.
बरोबर.
कधी कधी काय होतं म्हणजे एके टाइमला तर असं होतं त्यांनी बर्फाचे देवांच्या वेगवेगळ्या मूर्त्यांचं आयोजन केलं नव्हतं, ती खूप एक वेगळी मेहनत होती. आता महापुरुष वडाचा कोंड म्हणून तरी ते एक मंदिर प्रसिद्ध आहे आणि तेच दरवर्षी एक वेगवेगळे अनोखे देखावे वगैरे सादर करतात. तर ह्या वर्षी त्यांनी पंचमुखी महारुद्र हनुमान दापोली बाजारपेठ इथलं डिट्टो मंदिर त्यांनी उभं केलंय. म्हणजे ते तुम्हाला लिटरली रोडवरून जर तुम्ही क्रॉस होत असाल तर तुम्हाला असं वाटेल की ते रिअलीच तिथे आपण मारुती मंदिर जवळ झालेलो आहोत की काय.
बरोबर. मारुती मंदिर दापोली बाजारपेठला तुम्ही दापोलीकर असाल तर बघितलं असाल, पण हे बघा सेम दिसतंय डिट्टो.
हेच जे आहेत आपल्या दापोलीतले वडाचा कोंड येथील प्रसिद्ध कलाकार की ज्यांनी आपल्या पंचमुखी महारुद्र हनुमान दापोलीची पूर्णपणे आहे तशी इत्थंभूत प्रतिष्ठापना टाईप मंदिर उभं केलं. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की त्यांना किती दिवस लागले किंवा काय मेहनत होती त्यांची.
नमस्कार. आम्ही सर्व महापुरुष देवस्थान येथील वडाचौकण येथील रहिवासी आहोत. तर आम्ही 3 वर्ष आम्ही वेगवेगळ्या सजावट केलेल्या. गेल्या वर्षी आम्ही मार्लेश्वर येथील मंदिराची प्रतिकृती केलेली. त्याच्या आदल्या वर्षी आम्ही चंडिका मंदिर उभारलेलं. या वर्षी आम्ही दापोलीतल्या बाजारपेठेमधील प्रसिद्ध पंचमुखी महारुद्र हनुमानाचं मंदिर उभारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर याच्यासाठी सर्व कलाकार हे आमच्या गावातीलच आहे. कुठची गोष्ट अशी नाही की ती बाहेर कुणी केलेली आहे.
बरोबर.
आणि सर्व यांना आम्हाला जवळजवळ 20 ते 21 दिवस लागले
हे सगळं उभं राहिलं.
हे उभारायला.
आणि किती वर्षापासून करता? म्हणजे दरवर्षी काही ना काही नवीन.
नवीन.
अच्छा.
म्हणजे ही संकल्पना कशी काय तुमच्या डोक्यात आली?
नाही म्हणजे सर्व आमच्या इथं म्हणजे सगळ्या प्रकारचे कलाकार आहेत, आर्टिस्ट आहेत, सुतारकाम म्हणजे व्यवसाय नाही आहे पण ते आवड आहे त्यांना सुतारकाम करण्याची, इलेक्ट्रिशियन आहेत, कोण प्रोफेशनल वेल्डर आहेत, त्यामुळे सगळं शक्य होतं.
बरोबर. हां. ओके. हां, हां. बरोबर. बरोबर.
सगळ्यांचं मिळून सगळे होतं.
तर मंडळी बघा तुम्ही, गावाकडची माणसं आहेत ना की म्हणजे आता हा ह्याला आर्ट असं म्हणतात ना डिट्टो. आता आम्ही बाहेरून फक्त आता पास होत होतो. सो हे मारुती मंदिर म्हणजे जस्ट आम्ही विहारला बोललो सुद्धा, अरे तिकडे इकडचं शिफ्ट झालं का इकडे, असं माझ्या पण एक बॅक ऑफ the mind आलं. पण नंतरला विहारने मला या गोष्टी मी खरंच सांगतो मला माहित नव्हतं. तर विहारने सांगितलं, आज इथे आलो, विहारमुळे इथे आलो आणि हे सगळे तुमच्यासारख्या महान कलाकारांना मी सुद्धा भेटलो. खरंच पण प्रत्येक कलाकृतीला एक न्याय दिलाय. म्हणजे बघा एक एक बारकाईने तुम्ही बघू शकता, जसं त्या मंदिरात आहे तसं इथे होतोय. सो पुढच्या वर्षी काय नवीन तुम्ही संकल्पना साकारली तर हे कधी असतं ते हे लोकांना सांगा. म्हणजे ते कसे की मी सुद्धा नवीन आलोय तर पुढच्या वर्षी मी आवर्जून येईल आणि तुम्ही सुद्धा दापोलीकर असाल तर आवर्जून बघायला या. कधी असतं हे त्रिपुरा पौर्णिमा?
आमचं हा महापुरुष मंदिरातला आमचा दरवर्षी उत्सव असतो, पितृच्या दिवशी उत्सव असतो.
अच्छा,
त्यावेळी आम्ही दरवर्षी नवीन काहीतरी करतो. तर दरवेळी आठवणीने तुम्ही दर पुढच्या वर्षी आमंत्रण या वर्षीच करून ठेवा.
बरोबर, नक्की नक्की.